आणि बघा आमच्या छबीला आईने खायला सोडले. आणि हे बघा आमची गोदू कशी करते, मला पण सोडा म्हणून. तुला पण सोडायचं आहे, खायला सोड म्हणते, सोडूया खायला पण. आणि बघा इथे धनश्री आपल्याला सांगत आहे 7 ते 8 प्रकारे ओढणी कशी घ्यावी ड्रेसवर. तुझा प्रकार पटापटा आवर की आवर. हा एक प्रकार का? आता दुसरा. हा दुसरा प्रकार. हा कितवा प्रकार? तिसरा. आता चौथा. आठवी ना का? चौथा दाखव आता. हा चौथा. पाचवा आहे काय आपल्याकडे प्रकार? दाखव दाखवा, आम्हाला पण समजू द्या हो.
हे सगळी पाणी प्यायची बघ.
अजून एक तसलाच प्रकार. सहावा आहे काय? दाखवा. नवरीगत. बर, सातवा आहे काय? दाखवा. अशी अशी नवीन प्रकार शोधून काढला काय? मित्रांनो, आमच्या धनश्रीनं तुम्हाला 7 प्रकार सांगितलेत बघा ओढणी कशी घ्यायची. त्यातला तुम्हाला कोणता आवडतोय तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मला तर लास्ट प्रकार आवडला बघा. तुला कुठला आवडला? तुला पण लास्ट आवडला. बघा कडक उन्हाळा चालू आहे आणि ह्या कडक उन्हाळ्यात आमच्या सीताफळाला बघा अशी किती कळ्या लागल्या त्या बघा. आणि इकडे पण आहेत बघा. बघा इथं अशी लहान लहान सीताफळं लागलीत. आणि बघा इथे जरा जरा मोठ्या कळ्या झाल्यात आणि इथं अशी सीताफळ तयार व्हायला लागलेत.